नमस्कार, आपण ऐकत आहात पैलतीर नेशील भाग सोळावा. मी मी का सॉरी बोलायचं? तोही आत्तापर्यंत आपल्या मूळ रूपात आला होता. चूक तुझी आहे ना? तू माझ्या दुखऱ्या पायावर मारला. तू माझ्या दुखऱ्या पायावर पाय मारला. तुझा तो जाडा भरडा. माझा पाय जाडा भरडा? तिने आपल्या पायाकडे पाहिले. खरं तर तिचे पाय गोरे पान व नाजूक होते. पायातलं ते हलकसं डोकवणारं पैंजणही पायाची शोभा वाढवत होतं. ती अजूनच चिडली आणि त्याला पाय दाखवत बोलू लागली. नीट पहा, कोणत्या बाजूने माझे पाय जाड दिसत आहे? ती चिडून बोलते. आणि हो, काय म्हणालात? माझी चूक? मिस्टर लंडनवाले बाबू, आधी तुम्ही तो प्रकार केला, मग मला. ती तो प्रकार बोलतानाही तिच्या शरीरावर अजूनही शहारे येत होते. ती बोलता बोलता थांबली. तिच्यासाठी हा नवीन प्रकार हा नवीनच प्रकार होता ना, त्यामुळे रिॲक्ट कसं करावं हेही समजत नव्हतं. तो प्रकार? व्हॉट तो प्रकार? ए यू, उगीच माझ्यावर कसलेही आळ लावू नकोस. मी तर बस मगाशी गालावर छोटी किस. तो आपल्याच धुंदीत बोलत होता आणि किस आपल्याच तोंडून शब्द ऐकताच त्याचा तोच वरमला. सॉरी, तो खाली मान घालून हळूच बोलला. काय काय म्हणालात तुम्ही? तिला सॉरी ऐकायला आलं होतं, पण तो असं लगेच बोलेल यावर विश्वास नव्हता ना. तू बहिरी आहेस काय? मी परत नाही सांगणार की मी तुला सॉरी बोललो ते. तो बोलतो आणि आपण काय बोलून गेलो हे लक्षात येताच जीभ चावतो. शट यार, हिच्यामुळे काय होतंय मला, म्हणायचं नाही तेच बोलून बसतोय. तो आपल्याच नादात आत्ताही डोक्याला हात लावून बोलतो, पण हिच्या चेहऱ्यावर मंद मंद हसू येत होत. ते मला विहीर सांगतेस का कुठे? अचानक पायाला आलेली कळ त्याला सोसली गेली नाही तसं तो तिच्याकडे बघत बोलला तर तो पाहतो. मॅडम त्याच्याकडेच पाहत मंद मंद हसत होती. तो दिसायला तसा खरंच हँडसम होताच. ब्राऊन फॉर्मल चेक्सचा शर्ट, ज्याच्यावर बाह्या दुमडलेल्या व त्यावर काळ्या रंगाचा बरमुडा त्याच्या गोऱ्या अंगावर शोभून दिसत होता. त्यावर त्याचे ते थोडे विस्कटलेले, थोडे ब्राउनिश केस आणि मोठे मोठे ते डोळे, ज्यात ती अख्खीच्या अख्खी मावली असती. आणि त्यात तिची ती थोडीशीच उगवलेली आणि त्यात त्याची ती थोडीशीच उगवलेली दाढी. खरंच भारी दिसत होता तो. त्यात आज पहिल्यांदाच ती इतकं टक लावून त्याला पाहत होती. हसलीस की किती गोड दिसते ही. तो बोलतो तशी ती भानावर येते. काही म्हणालात का? ती त्याला आपल्या दोन्ही भुवया जुळवून विचारते. तिचं त्याच्या बोलण्याकडे अजिबातच लक्ष नसल्याने तो काय बोलला हे तिच्या कानापर्यंत आलं नव्हतं. आलं असतं तर झाशीची राणीने तलवार उचलून वार करायलाही कमी केले नसते.
अ? हम्म. तिने ऐकलं नाही याचं त्याला हायसं वाटलं. ते मी विहीर कुठे ते सांगता का असं विचारलं. तो पायाकडे हात करून बोलला. सांगते कशाला? ती बोलते तसं तो गोंधळून तिच्याकडे पाहतो. म्हणजे मला म्हणायचं होतं नुसतं सांगत नाही तर तिथे घेऊनच जाते ना तुम्हाला. ती हसत बोलते आणि आपल्याच नादात चालू लागते. ती चिडली नाही, रागावली नाही, उलट हसून वेगळ्याच धुंदीत आहे हे पाहून त्याला आश्चर्य वाटतं. तो हे काय आता असा चेहरा आणि हात करत तिच्याकडे बघत राहतो. पण ती पुढे चालली आहे हे लक्षात येताच तोही परत मग हळूहळू तिच्या मागे चालू लागतो. झाशीची राणी, थांब जरा. तो तिला मोठ्याने हाक मारतो. त्याला पायाने चालता येत नव्हतं. पाय चांगलाच आता ठणकू लागला होता. पण त्याला ती झालेली जखम नीट पाण्याने स्वच्छ धुवायची धुवायचीही होतीच. त्याच्या आवाजाने तिने मागे वळून पाह पाह त्याच्या आवाजाने तिने मागे वळून पाहते तर हा बराच लांब उभा असतो आणि तिला हात करत असतो. ओत्तेरी. ती आपल्या कपाळावर हात मारते. त्याच्या पायाला लागल्याचं आता तिला लक्षात जे आलं होतं आणि पळतच ती त्याच्याजवळ जाते. सॉरी सॉरी, मला लक्षातच नाही आलं. ती त्याच्याजवळ येत दम खात बोलते. It's okay, सारखं सॉरी बोलायची गरज नाही. तो तिला हातानेच रिलॅक्स म्हणून सांगत बोलतो. मला जरा आधार. तो तिच्याकडे पाहत बोलतो, पण ती परत त्याच्यात हरवली होती. जायचंय ना? तो तिच्या पुढे टिचकी वाजवत बोलतो. कुठे? ती गोंधळून इकडे तिकडे पाहत बोलते. हां, ते विहिरीवर ना. परत तिचं तिलाच लक्षात येतं आणि ती हसून बोलते. नशीब वेळेवर लक्षात आलं. तो तिच्या कपाळावर टिचकी मारत बोलतो. तीही हाताने कपाळ चोळत हसतच त्याला आपल्या दुसऱ्या हाताचा आधार देते व त्याला घेऊन तिथूनच पाच मिनिटाच्या अंतरावर असलेल्या विहिरीवर घेऊन येते. विहीर खूपच सुंदर असते. आतलं हिरवगार नितळ पाणी जणू आपल्याला पोहायलाच बोलावत असावं इतकं भारी आतलं पाणीही होतं. तो मग हळूहळू कठड्याला धरून खाली उतरतो. पाणी जास्त असल्याने दोन तीन पायऱ्याच त्यांना उतराव्या लागतात. तीही त्याच्या मागे मागे येते आणि हळूच त्याला त्याचा तो रुमाल काढायला लागते. तो तिला नको म्हणत असतो. मी करतो, पण ती ऐकेल तर काऊ कसली ना. ती अलगदपणे रुमाल काढते आणि पाणी घ्यायला जाणार तर तिचा तोल जाणार असतो. तसा तो तिला पकडतो. ती चांगलीच घाबरली होती, कारण तिला पाण्याचा फोबिया होता लहानपणापासून. ती या विहिरीकडे कधीच फिरकत नसे, मग कितीही संकटे आले तरी. पण आज ती त्याच्याच नादात आपली सर्व भीती वेशीला टांगून निर्धास्तपणे विहिरीजवळ नुसतीच फिरकली नव्हती तर आतही आली होती. ती त्याला घट्ट मिठी मारते भीतीमुळे. तो दोन मिनिटे हँगच होतो. त्याला कळतच नाही की ती इतकी कशाला घाबरली. पण तरी तो तिला थापटत राहतो. तशी ती शांत होते. सॉरी.
ते मला पाण्याची भीती वाटते. ती त्याच्या मिठीतून बाजूला होत बोलते. ओ I C, आमची झाशीची राणी कशाला तरी घाबरते म्हणायचं. तो हसत बोलतो थट्टेच्या मूडमध्ये येऊन. हां, ते माझ्या आईचा आमच्या जवळच्या विहिरीने जीव घेतला. ती बोलता बोलता एकदम शांत होते, तर हा हसता हसता गंभीर होतो. कथा आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, अजूनही माझा चॅनल Subscribe केला नसेल तर Subscribe जरूर करा. Thank you.